सगळ्यांना नमस्कार. मी डॉक्टर शील दुधे, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्यवर्धिनी केंद्र गोवरी, तालुका राजुरा. आज दिनांक 3 जुलै रोजी आपण आपल्या उपकेंद्राअंतर्गत सिकल सेल आजाराची तपासणी आणि जनजागृती आपण करण्यात आलेली आहे. तर सिकल सेल आजार हा क्रोमोझोमल डिसऑर्डर म्हणून आपण म्हणतो. हा अनुवांशिक रोग आहे. हा आजार जन्मजात असतो आणि पिढ्याने पिढ्या चालत असतो. त्यामुळे या आजाराबाबत सगळ्यांना माहिती असणे आवश्यक आहे. तर सिकल सेल हा आजार अगोदर काही जातीपुरतं मर्यादित होता, पण आता असं लक्षात येत आहे की हा आजार प्रत्येक जातीमध्ये दिसायला लागलेला आहे. तर आजाराबाबत मी तुम्हाला पहिले माहिती देतो. सिकल सेल हा आजार अनुवांशिक आजार आहे, रोग आहे. तो पूर्ण कोणत्याही गोळ्यांनी बरं होत नाही. हा आजार आपण फक्त थांबवू शकतो पिढ्याने पिढ्या होऊ नये म्हणून. तर त्यासाठी आपल्याला फक्त असं आहे की सिकल सेल आजारी व्यक्ती तपासणी करणे व समोरचा व्यक्ती ज्याच्यावर आपण लग्न करणार आहोत, पार्टनर, तो सिकल सेलग्रस्त नसावा. असं राहिलं तरच आपण सिकल सेल पूर्ण जगातून नष्ट करू शकतो. त्यामुळे सिकल सेल आजार हा महत्वाचा आजार आहे. त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात धोका असतो आणि माणसाचा मृत्यू देखील होऊ शकतो. तर त्याची माहिती देतो. सिकल सेल हा दोन प्रकारचा असतो. सिकल सेल असतो, एक आजार असतो आणि एक असतो कॅरियर. आम्ही त्याला सिकल सेल disease आणि sickle cell trait. Disease म्हणजे त्याला तो आजारी आणि ट्रेट म्हणजे तो कॅरियर असतो. म्हणजे नॉर्मल वस्तू, नॉर्मल व्यक्तीमध्ये ए ए असा क्रोमोझोम असतो, तर सिकल सेल आजारी व्यक्तीमध्ये डबल एस पॅटर्न असतो. डबल एस पॅटर्न म्हणजे तो आजारी आहे आणि एस पॅटर्न म्हणजे सिंगल एस, एक नॉर्मल आणि दुसरा क्रोमोझोम एस पॅटर्न. असा जो एस राहिला तर तो असतो कॅरियर, म्हणजे तो आजारी, तो ग्रस्त नसतो सिकल सेल, पण तो दुसऱ्याला सिकल सेल, त्याच्यापासून दुसऱ्याला पण सिकल सेल होऊ शकते जर समोरच्या व्यक्ती पण सिकल सेल ग्रस्त पार्टनर असेल तर. हा अशा प्रकारचा सिकल सेल आजार आहे. तर आमचं सर्वांना सांगणं आहे की सिकल सेल व्यक्ती तपासणीसाठी एकच आहे, तुम्हाला रक्त तपासावं लागेल. त्याच्यामध्ये सिकल सेलची पहिले सोलुबिलिटी टेस्ट करतो आम्ही. आज जी आम्ही इथं केली आहे ती सोलुबिलिटी टेस्ट केली आहे. त्याच्यामध्ये आम्हाला असं वाटलं की हा व्यक्ती, सदर व्यक्ती सिकल सेल होऊ शकतो, तर त्यानंतर आम्ही नंतर रक्त तपासतो आणि त्यांना आपण मग कन्फर्म करतो की याला कोणत्या पॅटर्न आहे, एस आहे की SS pattern आहे. हे तपासण्यासाठी एकमेव हेच आपल्याकडे उपाय आहे, दुसरा कोणताच उपाय नाही आहे. आणि कसं ओळखायचं सिकल सेल, म्हणजे त्याला होऊ शकते बा म्हणून, तर आपण समजा फिजिकल वर्क केलं समजा खूप जास्त, तर हातपाय दुखणे, सांध्या दुखणे, त्याला व्यक्तीला रक्तक्षय असतो, एनिमिया, आणि त्याला वारंवार दम लागते, तो जास्त मेहनतीचे काम करू शकत नाही, असे लक्षणं असेल. लहान मुलामध्ये पण असे लक्षणं खूप आढळतात. तर लहान वयात सहसा तर हातपाय दुखणं हा कॉमन सिम्पटम नाही आहे, पण लहान वयाच्या मुलांमध्ये पण जर दुखणं असेल तर त्याला सिकल सेल आजार राहू शकते, त्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही. त्यामुळे असे व्यक्ती आपल्यास आढळल्यास आपण त्यांची सिकल सेल तपासणी करून घेणं आवश्यक आहे. तर पॅटर्न सांगितलं मी, AS आणि SS pattern. जर सिकल सेल ग्रसित व्यक्ती असेल तर आमचं तर सगळ्यात पहिले त्यांना म्हणणं असतं की तुम्ही कृपया लग्न करू नका, कारण की त्यांचे अपत्य म्हणजे मुलं हे सिकल सेल एक तर आजारी होईल किंवा मग सिकल सेल तो कॅरियर होईल. त्यामुळे आमचं त्यांचं सांगणं असतं की तुम्ही प्राथमिकतेने तुम्ही तो लग्न करू नका. परंतु तरी ऐकत नसेल तर समोरचा पार्टनर असतो ना, तो तरी सिकल सेल ग्रस्त नाही पाहिजे, त्याला कोणत्याही प्रकारचा तो कॅरियर बी नाही पाहिजे आणि त्याला डायग्नोसिस म्हणजे आजारी बी नाही पाहिजे. समोरच्या व्यक्ती सुद्धा सिकल सेल नसलेला राहिला तरच तो समोरचे जे अपत्य होईल ते नॉर्मल म्हणजे AS पॅटर्नचे होतो. पण चुकीनं सिकल सेल ग्रस्त आजारी व्यक्तीने समोरच्या व्यक्ती जर AS pattern असेल तर 50% चान्स आहे की त्यांचे 50% अपत्य सिकल सेल आजारी राहू शकते किंवा 50% ग्रस्त राहू शकतात, पण 25% चान्स आहे की तो नॉर्मल व्यक्ती होईल. त्यामुळे सिकल सेल आपल्याला 2047 पर्यंत भारतातून नायनाट करायचा असा आपल्याला आदेश सांगितलाय. जे स्वप्न प्रकल्प म्हणता येईल मोदी साहेबांचं म्हणा की आपल्या सरकाराचं आरोग्य विभागाचं, की 2047 पर्यंत भारतातून सिकल सेल निर्मूलन झालेलं पाहिजे. त्यांचं आम्ही सुरुवात केलेली आहे आणि आम्ही आज शिवाजी शाळा गोवरी येथील मुलांची आपण आज सिकलची तपासणी केलेली आहे आणि त्याच्यात आम्हाला सध्या तरी एक मुलगी सिकल सेल असू शकते असं आम्हाला आढळलेलं आहे. आता आम्ही त्या मुलीचे आई वडिलांची हिस्ट्री घेऊ, त्यांची तपासणी करू, त्यांची आम्ही काढू ना अशा प्रकारे त्यांचं आम्ही काढू की कोण कोण सिकल सेल राहू शकते बा. म्हणून माझी सर्व जनतेला विनंती आहे की सिकल सेल आजार प्रत्येकाने तपासणी करावी आणि आमच्यासोबत तुम्ही सुद्धा आम्हाला मदत करावी की सिकल सेल हा जगातून किंवा भारतातून नष्ट झालेला पाहिजे. धन्यवाद.